नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल आयोजित केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, ई मुद्रा लिमिटेड या कंपनीमध्ये आपण डिस्कस करूयात. बऱ्याच वेळेस आपण डिस्कस केलेलं आहे ऑलरेडी. एका दिवसामध्ये या कंपनीनं आपल्याला बारा पर्सेंट इतकं तेजीमध्ये दाखवलेली, भयानक तेजी या स्टॉकला आपल्याला येताना दिसते. एका महिन्यामध्ये जर रिटर्न जर बघितला तर फक्त वीस पर्सेंट एका महिन्यामध्ये, एका दिवसामध्ये बारा आणि एका महिन्यामध्ये वीस पर्सेंट म्हणजे या कंपनीनं आपल्याला चांगला स्कोप दाखवताना दिसते. चांगली कंपनी आपल्याला एका रेंजमध्ये दिसते आणि एक कन्सल्टंट स्टॉक दिसतो आपल्याला आणि हा स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसतो. बऱ्याच वेळेस आपण या स्टॉकबद्दल सुद्धा डिस्कस केलेले आहे. फक्त सहा महिन्यामध्ये कंपन्या जवळपास आपल्याला त्रेचाळीस पर्सेंट इतका रिटर्न मिळवून दिला आहे. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली आहे? तीन जानेवारी दोन हजार बावीस, म्हणजे एक वर्ष कंप्लीट झालं का दोन वर्ष कंप्लीट झाले, सॉरी, दोन वर्षामध्ये कंपनीने एकशे सत्तर पर्सेंट इतका रिटर्न मिळवून दिला होता. आणि बरेच वेळेस बघितलं आपण या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने गिरावट सुद्धा झाली होती. कितीवर गेला होता स्टॉक हा? साडेतीनशेच्या आसपास स्टॉक गेला होता. तिथून जर बघितलं तर परत तो साडे आपल्याला अडतीस पर्सेंट इतका या स्टॉकमध्ये आपल्याला चाळीस पर्सेंट इतकी या स्टॉकना डाऊन दाखवला होता. ही एक आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी होती आणि आपण डिस्कस केलेलं होतं. इथं जर बघितला, इथं इतका स्टॉक वर जाऊन जर चाळीस पर्सेंटला डिस्काउंटला जर आपल्याला जर हा स्टॉक मिळाला असता तर तेव्हापासून जरी बघितलं असतं तर आपल्याला बराच या स्टॉकमधून आपल्याला रिटर्न सुद्धा मिळवून दिलेला असता. या स्टॉकने एकाच वर्षामध्ये एकशे सदुसष्ट एक एकाच वर्षामध्ये एकशे सत्तरपेक्षा पर्सेंटपेक्षाही जास्त या कंपन्या जवळपास दोनशे पर्सेंट इतका या कंपन्या आपल्याला एका वर्षामध्ये रिटर्न मिळवून दिला होता. बघा, इथं जिथं कुठंतरी एक कंपनी डाऊन जाते तेव्हा ते आपल्याला त्याचं रिझन कळालं पाहिजे, त्याचं त्याचं कारण कळालं पाहिजे, नेमकं कंपनीचं डाऊन जाण्याचं कारण काय असू शकते. जर कंपनीचं जर नेट प्रॉफिटमध्ये जर प्रॉब्लेम असेल किंवा जर नंबरमध्ये व्यवस्थित नसेल आलं तर तो प्रॉब्लेम त्याच्यामुळे एक्सटर्नल प्रॉब्लेम आहे का इंटरनल प्रॉब्लेम आहे. एक्सटर्नल प्रॉब्लेम असेल तर मग आपण वेट करू शकतो आणि इंटरनल प्रॉब्लेम असेल तर आपण त्या स्टॉकमध्ये एक्झिट होऊ शकतो. जर एक्सटर्नल मार्केटचा जर प्रॉब्लेम असेल तर आपण अशी संधी सोडायला नाही पाहिजेत. इथला डाऊन जाताना या स्टॉकमध्ये आपण ऑपॉर्च्युनिटी करतो आणि आपण याच्यामध्ये एंट्री घेणं आपल्यासारख्याला गरजेची आहे, कारण की इथं एंट्री घेण्याची एक वेळ असते आणि ती वेळ आपल्याला पकडता येणं गरजेचं आहे. तेव्हाच आपल्याला वेल्थ आपली क्रिएट चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. बघा, एखादी अशी वेळ आली तर त्या वेळेत बघू शकतो आपण एका एका वर्षात डबल डबल दोन दोन वेळेस सुद्धा आपले पैसे मल्टिप्लाय होतात. स्टॉक जर बघितलं तर खूप छान पद्धतीने मार्केट कॅप जर बघितलं, या कंपनीचं मार्केट कॅप आजही कमी आहे, एक पाच हजार सातशे करोड इतकं मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी अजूनही नाही. स्टॉकचा पी जर बघितला तर ब्याऐंशीचा आहे. स्टॉकचा पी थोडासा हाय लेवलला ट्रेड करताना आपल्याला दिसतो. तर यासाठी जर आपल्याला लॉंग टर्मसाठी चालायचं असेल तर थोडी कॅपिटल आपण ॲड करू शकतो, कारण की शॉर्ट टर्मसाठी हा स्टॉक आपल्या अत्युत्तम राहू शकत नाही, कारण की ऑल टाईमला हा स्टॉक आहे. हा याच्यामध्ये गिरावट आणखीन पण होऊ शकते थोडीशी, याची पण आपल्याला गंभीर्य घेणं गरजेचं आहे. याची पण लक्षात ठेवणं ह्या गोष्टी आपल्याला गरजेचं आहे. डिव्हिडंड सुद्धा देताना दिसते कंपनी झिरो पॉईंट अठरा पर्सेंट इतकं आपल्याला डिव्हिडंड सुद्धा देते. आर ओ सी कंपनीचा बघितला तर आपल्याला चोवीस पर्सेंट दिसतो आणि आर ओ बघितला तर आपल्याला बावीस पर्सेंट. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू दहाचा दिसतो. बघा, कंपनी सेल कशा कर पद्धतीने करते हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. मार्च दोन हजार एकोणीसचा आपल्यासमोर डाटा दिसतो. एक दोनशे सॉरी एकशे दोन करोड, त्यानंतर एकशे सोळा करोड, त्यानंतर एकशे बत्तीस करोड, एकशे त्रेचाळीस करोड, त्यानंतर दोनशे एकोणपन्नास करोड आणि तीनशे पन्नास करोड इतकं कंपनी ने सेलमध्ये आपल्याला ग्रोथ दाखवते. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर सतरा करोड, अठरा करोड, पंचवीस करोड, एक्केचाळीस करोड, एकसष्ट करोड आणि एकाहत्तर करोड म्हणजे नेट प्रॉफिट आणि सेल कंपनी दोन्ही गोष्टी चांगल्या परफॉर्म करताना आपल्याला दिसून येते. कंपनीवर जर कर्जाचा विचार केला तर इथं बघू शकतो आपण कर्ज कंपनीवर कशा पद्धतीने. तर कर्ज बघितलं तर सुरुवातीला कर्ज कंपनीवर जास्त होतं, एकावन्न, सदुसष्ट, आता पंचवीस सव्वीस करोड इतकं कर्ज राहिलेले, म्हणजे कंपनी हळूहळू आपल्याला कर्ज थोडं कमी करताना दिसते. कंपनीचा रिझर्व्ह जर विचार केला तर कंपनी रिझर्व्ह चांगल्या पद्धतीने वाढवताना दिसते. एक्केचाळीस करोड, सत्तावन्न करोड, बहात्तर, एकशे अठरा, तीनशे चौपन्न आणि तीनशे ऐंशी म्हणजे कंपनीकडे रिझर्व्ह चांगल्या पद्धतीने अवेलेबल दिसतो. म्हणजे एक रे रिझर्व्हच्या तुलनेत जर विचार केला तर कंपनीवर कर्ज थोड्या प्रमाणात कंपनी आपल्याला कर्ज कमी करताना दिसते. या प्रमोटर होल्डिंगचा जर विचार करूया तर प्रमोटर होल्डिंग बघितली तर आपल्याला जवळपास चोपन्न पर्सेंट इतकी प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास पावणे पाच पर्सेंट इतके दिसतात, चार पॉईंट अठ्ठ्याहत्तर पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर बारा पॉईंट ब्याण्णव म्हणजे जवळपास तेरा पर्सेंट इतके दिसतात. म्हणजे खूप विचार जर केला तर खूप चांगल्या पद्धतीने प्रमोटर, एफ आयज आणि डी आयज ह्या सर्व गोष्टी आहेत. सर्वजण या स्टॉकमध्ये चांगले इन्व्हेस्टेड आहेत, तर आपल्याला इथे पण आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आणि सत्तावीस ते अठ्ठावीस पर्सेंट इतकी पब्लिककडे होल्डिंग आहे. जिथं पल पब्लिक कमी असते तिथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेची वाटते. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, आपण लॉंग टर्मसाठी चालू शकतो. एका दिवसामध्ये पण एक बारा बारा पर्सेंट इतका स्टॉकना तेजीमध्ये आलेला आहे. आणि ज्यांच्याकडे कुणाकडे पहिलाच ऑलरेडी असेल तर त्याला लॉंग टर्मसाठी चालू शकतो. हा स्टॉक चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आणि जर कुणाकडे नवीन जर एंट्री घेण्याची इच्छा असेल तर थोडीशी कॅपिटल ॲड करावं, कारण की हा एकदम ऑल टाईमला हा स्टॉक आहे आणि स्टॉकचा पी थोडंसं जास्त प्रमाणात दिसतो. लॉंग टर्मचा जर विचार करत असाल तर थोडी कमी कॅपिटल याच्यामध्ये ॲड करून आपण लॉंग टर्मसाठी सुरुवात करू शकतो. थोडीशी गिरावट वाटली तर आपण आणखीन आपण या स्टॉकमध्ये आपली कॅपिटल ॲड करून आपण लॉंग टर्मसाठी चालू शकतो. बघा, नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर ॲथम वॉल्वस लिमिटेड ही नवीनच कंपनी आणि आपल्यासमोर एक फर्स्ट टाइम इन रिकमेंड करत आहे तुम्हाला. आणि या स्टॉकवर आपल्याला नजर ठेवायची. या स्टॉकमध्ये आपल्याला जर हा स्टॉक जर पसंत आला आपल्याला, या स्टॉकचं जर पूर्ण नेचर पसंत आलं, या स्टॉकचं फंडामेंटल वगैरे सगळ्या गोष्टी जर पसंत आल्या, बिझनेस, तर आपण या स्टॉकसोबत आपण लॉंग टर्मसाठी चालू शकतो. बघा, स्टॉकची प्राईस जर बघितली तर आपल्याला एकशे एक्क्याऐंशी इतकी स्टॉकची प्राईस दिसते.
एका दिवसामध्ये आपल्याला जवळपास दोन पर्सेंट इतका स्टॉक चांगला तेजीमध्ये दिसतो. एका महिन्यात जर विचार केला तर पाच ते सहा पर्सेंटपर्यंत आपल्याला हा स्टॉक तेजीमध्ये चालताना दिसतो. सहा महिन्यामध्ये एकदम फ्लॅट, नाही जास्त गिरावट नाही जास्त तेजी, एकदम फ्लॅटमध्ये आपल्याला सहा महिन्यामध्ये दिसतो स्टॉक. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झाली? बारा मे दोन हजार तेवीस, एक वर्ष पूर्ण झालेलं नाही आणखी कंपनीला. आणि एका वर्षाच्या आत ही कंपनी आपल्याला जवळपास चोवीस पर्सेंट इतकी डाऊन जाताना सुद्धा दिसते. बघा, एक वेळ अशी होती की कंपनी तिच्याही पेक्षा जास्त जवळपास चाळीस पर्सेंट इतकी आपल्याला डाऊन जाताना कंपनी दिसली होती. आणि तिथून जर बघितलं तर आपल्याला ही कंपनी आता हळूहळू कुठेतरी आपल्याला कंपनी चांगली परफॉर्मन्स सुद्धा करताना दिसते. बघा, नोव्हेंबरपासून जर विचार केला तर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन चार चार महिन्यामध्ये कंपनीला जवळपास एक पंचवीस पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न मिळून सुद्धा दिलेला दिसतो. चांगला स्टॉक आहे. आपण या स्टॉकचा एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. मार्केट कॅप पण मार्केट कॅपचा जर विचार केला सुरुवातीला तर बघू शकतो आपण जवळपास एकशे एकोणनव्वद इतकं या कंपनीचं मार्केट कॅप आहे. म्हणजे एक छोटी कंपनी मानल्या जाते. ही कंपनी खूप छोटी आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला एकोणतीस पॉईंट पाच इतका आपल्याला स्टॉकचा पी सुद्धा दिसतो. बिग व्हॅल्यू बुक व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला चोवीसच्या बुक व्हॅल्यूचा डिव्हिडंड सुद्धा ते कंपनी इतकी छोटी कंपनी असताना मार्केट कॅप किती आहे कंपनीचा? मार्केट कॅप बघितलं तर जवळपास दोनशेच्या आतच करोड मार्केट कॅप इतकं आहे. आणि डिव्हिडंड सुद्धा देते कंपनी झिरो पॉईंट त्र्याऐंशी पर्सेंट इतका डिव्हिडंड सुद्धा देताना आपल्याला कंपनी दिसते. सर्वात महत्त्वाचा पॉईंट आर ओ सी आणि आर ओ ई सर्वात बेस्ट वाटलं मला. मग आर ओ ई बघितलं तर एक्केचाळीस पॉईंट आठ पर्सेंट इतका दिसतो आणि आर ओ ई जर बघितलं तर बेचाळीस पॉईंट एक इतकं आपल्याला पर्सेंटमध्ये दिसते. म्हणजे चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते, चांगलं कॅपिटल बनवताना कंपनी आपल्याला दिसून येते. बुक व्हॅल्यू जर बघ सॉरी फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू सुद्धा आपल्याला दहाचा दिसतो. आता कंपनी तर नवीन आहे, बरोबर आहे. कंपनी सेल कशा पद्धतीने करते, सेल जर चांगल्या पद्धतीने करत असेल कंपनी तर नक्कीच आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकतो, नक्कीच आपण या स्टॉक सोबत लॉंग टर्मसाठी चालू शकतो. बघा, सेलवर जर नजर टाकली तर मार्च दोन हजार बाराचा आपल्यासमोर डाटा अवेलेबल दिसतो. एक दहा करोड सुरुवातीला अकरा करोड, त्यानंतर चौदा, त्याच्यानंतर पंधरा, तेरा, पंधरा, सतरा, त्यानंतर अठरा, त्यानंतर सोळा, अठरा, वीस, एकोणपन्नास आणि पंचावन्न. म्हणजे लास्टला दोन वर्षामध्ये एवढी मोठी जंप घेतलेली आहे कंपनीनं, डबल हंड्रेड पर्सेंटपेक्षाही जास्त आपल्याला रिटर्न या कंपनीनं सेलमध्ये दाखवतात. बघा, डायरेक्ट वीस करोडहून डायरेक्ट एकोणपन्नास करोडवर, म्हणजे खूप जास्त प्रमाणात ते या कंपनीनं आपल्याला सेलमध्ये हे एंट्री घेतलेली दिसते. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर नेट प्रॉफिट बघू शकतो आपण इथं. नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर आपण सुरुवातीला बघू शकतो एक सोळा लाख, त्यानंतर सोळा लाख, त्यानंतर तीस लाख, तेरा लाख, आठ लाख, चौतीस लाख, एकावन्न लाख, पासष्ट लाख, चार लाख, सत्याऐंशी लाख आणि इथं कंपनीने डायरेक्ट एक लाख सॉरी एक कोटी सत्तर सदतीस लाख, सात कोटी सदुसष्ट लाख आणि सहा कोटी पंचेचाळीस लाख, म्हणजे कंपनी लाखातून डायरेक्ट करोडमध्ये घेत जाताना आपल्याला दिसते. कुठं तर लास्टच्या डिजिटमध्ये. आणि कंपनी एवढी छोटी आहे, दोनशे कंपनीचं मार्केट कॅपसुद्धा दोनशे करोडसुद्धा मार्केट कॅप अजून नाही, तरी कंपनी लाखातून डायरेक्ट करोडमध्ये एक फारच कमी दिवसामध्ये आणि फार या कमी या दोन ते तीन वर्षामध्ये कंपनी चांगला परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली कंपनीच्या तर कंपनीवर कर्ज बघू शकतो आपण. कर्ज कशा पद्धतीनं, तर एक बारा करोड इतकं आपल्याला कंपनीवर कर्ज दिसतंय. रिझर्व्ह जर बघितला तर आपल्याला जवळपास पंधरा पर्सेंट इतका रिझर्व्ह सुद्धा या कंपनीकडे दिसतो. म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेत जर बघितलं तर कंपनीवर कर्ज आपल्याला थोडंसं कमी प्रमाणात वाटते. इन्व्हेस्टरचा जर विचार करूया तर प्रोमोटरकडे जवळपास आपल्याला अडुसष्ट पॉईंट सव्वीस इतकी आपल्याला होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये झिरो पॉईंट दिसतात, म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमधून एक्झिट झालेले. सुरुवातीला फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये होती, पण आता एक्झिट झालेली आपल्याला या कंपनीमधून दिसतात. एकतीस पर्सेंट आपल्याला जवळपास पब्लिककडे होल्डिंग सुद्धा या कंपनीची दिसती. म्हणजे चांगला विचार जर केला तर अडुसष्ट एकोणसत्तर पर्सेंटच्या आसपास आपल्याला प्रमोटर होल्डिंग सुद्धा दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये नाही आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टरची सुद्धा आणखी एंट्री झाली नाही. यांची डोमेस्टिक इन्व्हेस्टर आणि फॉरेन इन्व्हेस्टर यांची जेव्हा एंट्री होईल तर या स्टॉकमध्ये आणखीन परफॉर्मन्स चांगला होईल आणि आणखीनही चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला कंपनी दिसेल. त्यावर आपला एक नजर असणं गरजेचं आहे. प्रमोटरनं आपली जर थोडीशी प्रमाणात होल्डिंग जर वाढवली आणि फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर यांची जर इन्व्हेस्टमेंट या कंपनीमध्ये जर झाली तर आपल्यासाठी ती एक ऑपॉर्च्युनिटी समजू शकतो आपण आणि ती लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी आपल्यासाठी चांगलं बेहतर राहू शकते. एक बिझनेस जर बघितला तर या कंपनीचा आपण बिझनेस सुद्धा बघू शकतो, कशा पद्धतीने कंपनी काम करताना दिसते. साईटवर आल्याच्या नंतर आपल्याला कळते कंपनीचा एक बिझनेस कशा पद्धतीचा आहे आणि कंपनी काय बनवण्याचं काम करते. कंपनीचा एक आयटम जर बघितला, हे ही वस्तू जर बघितली कंपनीची तर आपल्याला कंपनीची वस्तू जर बघितली तर आपल्याला कंपनी वस्तू खूप छोटी वाटते. एक ऑलवसमध्ये कंपनी काम करताना दिसते, वॉलमध्ये कंपनी काम करताना दिसते, इरिगेशनमध्ये काम करते कंपनी, मोठमोठ्या फॅक्टऱ्यामध्ये, मोठमोठ्या गॅसमध्ये, प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी ह्या वॉलचा वापर केला जातो आणि हे वॉल्स ही कंपनी बनवण्याचं कंपनी काम करते. एक लोती कंपनी आपल्याला दिसते. ही छोटी एक वस्तू आपल्याला दिसते, आपल्याला असं वाटते की काय एक वॉल बनवण्याचं कंपनी काम करते, पण मित्रांनो या कंपनीचा एक मोठा बिझनेस बनतो, कारण की ही बऱ्याच कंपन्यांना क्लायंट केलेली आहे, बऱ्याच कंपन्यांना ही आपला माल पुरवठा करते आणि इथून आपल्याला हे चांगल्या पद्धतीनं एक छोटी कंपनी रिटर्न सुद्धा मिळवून देताना दिसते. मित्रांनो छोटी कंपनी म्हणलं तरी पण या कंपनीचं वॉलमध्ये जर काम असेल तरी खूप साऱ्या जागी या कंपनीचं आपल्याला क्लायंट चांगल्या चांगल्या दिसतात आणि खूप साऱ्या जागी आपल्याला या वॉलचे सुद्धा कामं दिसतात. म्हणजे बऱ्याच याच्याकडे क्वालिटी येतात, बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या क्वालिटी या कंपनीमध्ये लिक्विड फॉर्ममध्ये कंपनी काम करताना दिसते. म्हणजे जसं की लिक्विडचे कुठलेही पदार्थ वस्तू असतील किंवा काही असतील तर ती ही कंपनी या वॉल्समध्ये काम करताना दिसते आपल्याला. आणि एक चांगला बिझनेस या कंपनीचा, म्हणजे खूप इंडस्ट्रीमध्ये किंवा मोठमोठ्या हाऊस, मोठमोठ्या घर, फॅक्टऱ्या याच्यामध्ये या वॉलचं बऱ्याच जागी काम पडतंय आणि ही कंपनी एकलौती कंपनी अशी की ते काम करण्याचं काम करते आणि माल पुरवठा करण्याचं ही कंपनी काम करताना दिसते. या कंपनीमध्ये जर विचार केला तर आपण लॉंग टर्मसाठी पण चालू शकतो आणि जर थोडीशी आपल्याला कॅपिटल जर टाकली तर भविष्यामध्ये आपल्याला या कंपनीतून चांगला बेनिफिट मिळू शकतो, कारण की कंपनीचं फंडामेंटल चांगला पद्धतीचं आहे. जेव्हा या कंपनीमध्ये थोडेसे फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर एंट्री घेतील तेव्हा या कंपनीचा आपण चांगल्या पद्धतीने विचार करू शकतो. वाटलंच तर आपण हा स्टॉक वॉच लिस्टमध्ये ॲड करून आपण ठेवू शकतो लॉंग टर्मसाठी. म्हणजे जेव्हा या कंपनीचा आणखी नंबर चांगले आणि एंट्री जर चांगल्या लोकांनी घेतला, इन्व्हेस्टर लोकांनी, तर आपण याच्यामध्ये एंट्री घेण्याचा विचारसुद्धा आपण करू शकतो. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर लेटेंट व्ह्यू अनालिटिक लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूया. सहाशे सॉरी चारशे सहासष्ट स्टॉकची आपल्याला प्राइस इतकी दिसते आणि एका दिवसामध्ये जवळपास साडेचार पर्सेंट इतकी या स्टॉकने आपल्याला तेजी दाखवलेली. सुरुवातीला बघू शकतो एक चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसतात आणि एक वर पहिलेच हा स्टॉक आपल्याला जाताना दिसला आणि त्यानंतर परत एका स्टॉक चांगल्या रेंजमध्ये राहिला आणि चांगला दिवसभरात या स्टॉकने चांगला परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून आले. एका दिवसामध्ये साडेचार पर्सेंट इतकी या स्टॉकमध्ये आपल्याला तेजी दिसते. पाच दिवसात जर बघितलं तर जवळपास एकदम फ्लॅट दिसतो. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर आठ ते नऊ पर्सेंट इतकं डाऊन जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये एकदम फ्लॅट जवळपास दहा ते बारा पर्सेंट इथलं. आणि मॅक्स जर बघितलं तर आपल्याला ही कंपनी आता डाऊनला सुद्धा दिसते, आपल्याला एक डिस्काउंटला सुद्धा आपल्याला ही कंपनी दिसते. जवळपास तेहतीस पर्सेंट इतकं आपल्याला या कंपनीमध्ये आपल्याला डिस्काउंट सुद्धा दिसतं. एक वेळ अशी होती की कंपनी जवळपास पन्नास पर्सेंटच्या आसपास ही कंपनी आपल्याला पडलेली दिसत होती. खाली बघा पन्नास पर्सेंटपर्यंत, आणि आता ही कंपनी कुठेतरी आपल्याला परत रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून देताना दिसते. एक सत्तावन्न अठ्ठावन्न पर्सेंटपर्यंत आपल्याला ही कंपनी आता एक मे एक जून जुलै August September October November December एक जवळपास या कंपनीनं एका वर्षामध्ये आपल्याला एक अठ्ठावन्न पर्सेंट इतकी या कंपनीनं तेजी दाखवलेली आहे. आणि ही आपल्याला एक संधी इथं आणखीनही सुद्धा डिस्काउंटला आपल्याला स्टॉक मिळतो आणि इथून चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना इथून सुद्धा दिसेल. हे डिस्काउंटचा आपल्याला एक थोडासा फायदा घ्यायचा आहे आणि या डिस्काउंटमध्ये आपल्याला थोडीशी आपली कॅपिटल ॲड करायची. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर त्यांचा विषयच नाही, पण ज्यांच्याकडे कुणाकडे नसेल तर आपण इथे एंट्री घेऊन आपली थोडीशी कॅपिटल ॲड करून या स्टॉकला आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकतो. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. एक वेळेस आपण या कंपनीचं फंडामेंटल चेक करूयात. कंपनीचा मार्केट कॅप जर विचार केला तर आपल्याला जवळपास एक नऊ हजार करोड इतका कंपनीचा मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला चौसष्टचा स्टॉकचा पी दिसतो. डिव्हिडंड ही कंपनी देताना तरी नाही दिसत. आर ओ सी बघितलं तर सोळा पर्सेंट, आर ओ बघितलं तर आपल्याला तेरा पर्सेंट, फेस व्हॅल्यू जर बघितला तर आपल्याला फेस व्हॅल्यू हा एकचा दिसतो. सेलवर जर नजर टाकली तर सेल बघू शकतो तेहतीस करोड, त्यानंतर अठ्ठावन्न करोड सॉरी अठ्याहत्तर करोड, त्यानंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी करोड, तीनशे दहा करोड, तीनशे सहा, त्यानंतर चारशे, पाचशे आणि सहाशे. म्हणजे कंपनी सेल चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. नेट प्रॉफिटचा जर विचार करू तर आठ करोड, सतरा करोड, साठ करोड, त्र्याहत्तर, एक्क्याण्णव, एकशे तीस, एकशे पंचावन्न आणि एकशे अठ्ठेचाळीस इतका आपल्याला सेल आणि नेट प्रॉफिटमध्ये कंपनी ग्रोथ करताना दिसते. जर कंपनीवर जर विचार केला तर कर्जाचा जर बघू शकतो आपण एक पंचवीस करोड इतकं कंपनीवर कर्ज आहे. आणि रिझर्व्ह जर बघितला तर आपल्याला बारा पॉईंट एकोणपन्नास करोड इतकं दिसतं. म्हणजे जवळपास आपल्याला साडेबारा करोड या कंपनीवर आपणाला रिझर्व्ह दिसते. म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेत कंपनीवर कर्ज कमी आणि कंपनी रिझर्व्ह आपला सतत वाढवताना दिसते. बघा, सुरुवातीला आपण बघितलं तर चौदा करोड, त्यानंतर चौतीस, दोनशे सहासष्ट, तीनशे सत्तेचाळीस आणि चारशे सत सदतीस, त्यानंतर एक हजार, त्यानंतर अकराशे, त्यानंतर बाराशे साठ. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीनं रिझर्व्ह आपला वाढवताना दिसते. म्हणजे कंपनी एक चांगल्या पद्धतीनं आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. आपण जर प्रमोटरचा जर विचार करूया तर पासष्ट पॉईंट बेचाळीस पर्सेंट इतकी प्रमोटर होल्डिंग आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर दोन पॉईंट चौदा चोपन्न पर्सेंट इतकं आहे आणि डोमेस्टिक सॉरी फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर दोन पॉईंट पंचेचाळीस इतकी आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टर दिसतात. आणि पब्लिककडे जर विचार केला तर आपल्याला जवळपास एकोणतीस ते तीस पर्सेंट इतकी पब्लिक होल्डिंग या कंपनीमध्ये दिसते. म्हणजे पब्लिक जर बघितलं तर कमी आहे आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर, फॉरेन इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीनं आहेत या कंपनीमध्ये आणि प्रमोटरसुद्धा जवळपास पासष्ट पर्सेंट इतके या कंपनीमध्ये आपल्याला दिसून येतात. म्हणजे चांगल्या पद्धतीचा स्टॉक हा आपण गृहीत धरू शकतो. लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. थोडीशी कॅपिटल टाकून आपण या स्टॉकसोबत लॉंग टर्मसाठी चालू शकतो. नेक्स्ट स्टॉकबद्दल बघितलं तर A M I organic limited स्टॉकची जर प्राईस बघितली तर आपल्याला अकराशे नऊ इतकी स्टॉकची प्राईस दिसते. एका महिन्याचा ओव्हर रिटर्न जर बघितला तर एकदम जवळपास दोन ते अडीच पर्सेंटपर्यंत दिसते. सहा महिन्यामध्ये कंपनी तेरा पर्सेंटपर्यंत आपल्याला डिस्काउंटला दिसते आणि मॅक्सचा जर विचार करू तर अजूनही सुद्धा आपल्याला कंपनी डिस्काउंटला दिसते. आपण या कंपनीबद्दल बरेच वेळेस डिस्कस केलेले आहे, बघू शकतो. सतरा सप्टेंबर दोन हजार एकवीसला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आणि तेव्हापासून जर बघितलं तर आपल्याला आठ ते नऊ पर्सेंट इतका कंपनी आपल्याला डाऊन जाताना दिसते. एक वेळ अशी होती की हा कंपनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला डाऊन जाताना दिसली होती. जवळपास किती बघू शकतो तीस चाळीस पर्सेंटच्या आसपास आपल्याला कंपनी डाऊन सुद्धा जाताना दिसली होती आणि एक चांगल्या पद्धतीने या कंपनीला हाय पण दाखवलेला होता. बघू शकतो आपण एक पन्नास साठ पर्सेंटपर्यंत ही कंपनी आपल्याला रिटर्न पण मिळवून देताना दिसते आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला ही कंपनी आता कुठेतरी एक रेंजमध्ये आलेली दिसते आणि प्रॉफिटमध्ये कंपनी येताना दिसते. पण ज्या लोकांनी इथं खाली इन्व्हेस्टमेंट केली त्यांच्यासाठी बरोबर आहे. तर लॉंग टर्मसाठी पण चालू शकतो हा स्टॉकमधून. आपण थोडंसं या स्टॉकचा एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात, नंतर आपल्या लक्षात येतं की या स्टॉकसोबत आपल्याला लॉंग टर्मसाठी आपण एंट्री घेणं योग्य आहे की नाही आपल्यासाठी. मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त चार हजार करोड इतका आपल्याला कंपनीचं मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी जर बघितलं तर सत्तावन्नचा स्टॉकचा पी दिसते. डिव्हिडंड सुद्धा देताना कंपनी दिसते झिरो पॉईंट सत्तावीस पर्सेंट इतकं डिव्हिडंड सुद्धा देते. आर ओ सी बघितलं तर वीस पर्सेंट, आर ओ बघितलं तर आपल्याला पंधरा पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू जर बघितला तर तो सुद्धा आपल्याला दहाचा दिसतो. बघू आपण सर्वात प्रथम सेलवर नजर टाकूयात. मार्च दोन हजार सतराचा आपल्याला एकशे साठ करोड इतका डाटा दिसतो. त्यानंतर एकशे अठ्ठ्याऐंशी करोड, त्यानंतर दोनशे एकोणसाठ, त्यानंतर सॉरी दोनशे एकोणचाळीस, त्यानंतर दोनशे चाळीस, त्यानंतर दोनशे तीनशे एक्केचाळीस, पाचशे वीस, सहाशे सतरा आणि सहाशे एकोणऐंशी इतका आपल्याला सेलमध्ये ग्रोथ दिसते. कंपनीच्या नेट प्रॉफिट जर नजर टाकली, बारा करोड, अठरा करोड, तेवीस करोड, सत्तावीस करोड, चोपन्न करोड, बहात्तर करोड, त्र्याऐंशी करोड आणि पन्नास करोड इतका आपणाला ही कंपनी नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा आपणाला इन्क्रीज करताना दिसते नंबर चांगल्या पद्धतीने. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर कर्ज सुद्धा आपण बघू शकतो. जवळपास एकशे एक करोड इतकं या कंपनीवर कर्ज दिसते आपल्याला. पाचशे चौऱ्याण्णव करोड इतका या कंपनीकडे रिझर्व्ह दिसते. शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकली तर प्रमोटरकडे जवळपास एकोणचाळीस ते चाळीस पर्सेंट इतकी आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये अकरा पॉईंट सहासष्ट पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये सात पॉईंट अठ्ठावन्न पर्सेंट आणि पब्लिककडे जर विचार केला तर चाळीस पर्सेंट इतकी आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. बघा मित्रांनो, इन्व्हेस्टर लोकांनी आपली होल्डिंग वाढवताना दिसते. सुरुवातीला किती होते प्रमोटर? एक अडतीस पॉईंट त्र्याण्णव. आता किती केलेली त्यांनी होल्डिंग? एक एकोणचाळीस पॉईंट एक्क्याण्णव पर्सेंट इतकी प्रमोटरने होल्डिंग वाढवलेली. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास सात पॉईंट पंधरा पर्सेंट इतके होते, आता अकरा पॉईंट सहासष्ट पर्सेंट इतके झालेले. डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला पाच पॉईंट पंच्याण्णव पर्सेंट इतके होते, आता किती झालेले? सात पॉईंट अठ्ठावन्न पर्सेंट इतके आपल्याला वाढवताना दिसतात. आणि पब्लिककडे जर बघितलं तर पहिले सुरुवातीला सत्त्याण्णव सत्तेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव होती आणि आता पब्लिककडे जर विचार केला तर चाळीस पॉईंट पंच्याऐंशी पर्सेंट इतकी झाली. म्हणजे पब्लिककडे कमी झाली तरी आपल्यासाठी चांगली संधी आहे आणि आपल्यासाठी हा एक पॉईंट वीक आहे की पब्लिक तिथं कमी असते तिथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. या इन्व्हेस्टर लोकांनी सर्वांनी आपली या कंपनीमध्ये होल्डिंग वाढवताना दिसते. बघा, चार्ट तर खाली चाललेला आहे, बरोबर आहे, निगेटिव्ह चार्ट आहे. आपल्याला आजही चार्ट आपल्याला डिस्काउंटला दिसतो. पण या लोकांनी इन्व्हेस्टमेंट का केली तर या कंपनीमध्ये काहीतरी स्कोप आहे, काहीतरी येण्याची, काहीतरी चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करेल असं या इन्व्हेस्टर लोकांना वाटते. कंपनीच्या मालकांना सुद्धा असं वाटते. त्यांच्या कंपनीवर त्यांचा विश्वास असावा, त्यांच्या कंपनीवर त्यांचा भरोसा असावा, त्यांच्या कामकाजावर त्यांचा विश्वास असल्यामुळे त्यांना माहिती आहे की हा या कंपनी आपली कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते. त्याचमुळे त्यांनी आपली इन्व्हेस्टमेंट वाढवलेली आहे. फॉरेन इन्व्हेस्टरना पण एंट्री घेतलेली चांगल्या पद्धतीने, डोमेस्टिक इन्व्हेस्टर पुन्हा चांगल्या पद्धतीने, म्हणजे सर्व जर विचार केला तर इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीने या कंपनीमध्ये एंट्री घेताना दिसतेत. मग आपणही अशा स्टॉकसोबत आपण थोडीशी आपली एंट्री घेणं गरजेची वाटते. असं काही नसतं की कुठलाही स्टॉक खाली जाताना, म्हणजे कुठल्या असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की खाली जाताना जाणाऱ्या स्टॉकमध्ये आपण नवीन फ्रेश एंट्री घेणं हे योग्य नाही. पण मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात धरणं गरजेचं आहे की कुठलेही स्टॉक बॉटमला मिळतात आणि एक वेळेस अशी येते की ते स्टॉक एकदा जर परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करायला लागले तर ते चांगल्या पद्धतीने तेजमध्ये राहतील आणि सतत ते वरच्या दिशेने चालले जातील. आणि आपण बघूत आणि बघतच राहू. प्रत्येक वेळेस कंपनीचे क्वार्टरली पण नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत आणि इयरली सुद्धा कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत. कंपनीवर कर्जही थोड्या कमी प्रमाणात आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न पण चांगल्या पद्धतीने जवळपास साठ पर्सेंट इतकी शेअर होल्डिंग पॅटर्न सुद्धा आहे आपणाला. आणि याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या सर्वांनी आपली होल्डिंग वाढवलेली दिसते. त्यामुळे आपण या कंपनीवर विश्वास करू शकतो, या कंपनीवर आपण भरोसा ठेवू शकतो. कंपनी तर छोटी, आतापर्यंत कंपनी मोठी झालेली नाही. आपण लॉंग टर्मसाठी चालू शकतो. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चला, नसेल तर या स्टॉकमध्ये आपण फ्रेशपैकी एंट्री घेऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन कुणी आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.